निके, तू ना तेवढे भांडे घास.
हा, घासते मी.
एक तर तुला माहिती परिस्थिती आपली अशी गरिबाची. हा.
ते तर आहेच.
मला जावं लागत लोकांच्या कामाला.
हे बापाने असं केलं त्याच्यामुळे ही बारी आली. राहायची सोय नाही म्हणून तर आपण इथं वॉचमॅन म्हणून राहिलोत ना.
ते आहे बाई, लय गरीब परिस्थिती आहे ना. मला किती पाणी बिनी द्यावं लागतं गौंड्याच्या हाताखाली या, सांग बरं.
ते तर आहे.
आणि एक तर पगार पाणी टायमाला होत नाही, होतं होतं ते आठवड्याने मंगळवारांनी होतो ते पगार आपला.
आता होईल ना उद्या उद्या.
काहीच नाही बाई, असं घरात शेंगदाणे नाही, तेल नाही, मीठ नाही, पीठ नाही. बापाने दिला दगा, झाला मागं घटस्फोट. ही अशी वन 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 भटकायची बारी इथून तिथून आपल्याला.
मग काय?
हा.
आता एवढं याचं जर एक बिल्डिंगचं काम संपलं, परत इथून सुटून दुसरीकडे कुठं बघावं लागेल.
मग ते तर होणारच आहे. मग ते एका जागेवर थोडं ना कोणी ठेवीत असतं. हा, सांग बरं. ते तसे काम असे वर्षभर चालत ते, असे मोठ्या मोठ्या बिल्डिंग म्हणल्यावर ते संपले का जावंच लागेल दुसरं गाव, तिसरं गाव हिंडावंच लागेल ना आपल्याला.
ते तर आहे.
ग तो बाप तर लागला दुसऱ्या बायाच्या नादी. अशी कोणची बाई आहे की ती सहन करीन, सांग बरं तू. हा.
कोणीच नाही करायचं.
सहन करीन का? एक छत खाली दोन बाया कधीच राहू शकत नाही निके, माहिती आहे का तुला?
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हा.
हे निकू, जाऊ का मी कामाला, मग मला उशीर झाला. ते भांडे कुंडे हा कर बरं का तेवढं काम घरातलं, हा?
हा, जाय, मी भांडे घासते. हा, आवरते मी. हा, जाय.
येऊ का?
हं. बाई, काय गरीब परिस्थिती झाली. आईला गौंड्याच्या हाताखाली काम करावं लागतं आणि माझं शिक्षण, आता पैसे पाणी नाही तर कसं करायचं? फीचं पण बघावं लागेल. लय अवघड झालं आहे आता.
उषाबाई, वत माल पटापटा.
बाई, लय जड गमिले हो ठेकेदार.
दटून खाली जरा हे पटापटा आणा जरा.
आता जसं होतं तसं करते मी. जेवून नाही आले मी ठेकेदार, घरी काहीच नव्हतं आमच्या खाई प्यायला.
400 रुपये हाजरी आहे तुम्हाला, तेवढं काम व्हायला पाहिजे का नाही?
आणि पगार तर टायमाला होतो का सांगा बरं? थेट मंगळवारी पगार देता तुम्ही मग.
मग 8 दिवसालाच असतो पगार, काय रोज असतो का?
तवर का उपाशी बसायचं का आम्ही घरी?
उचाल देऊ संध्याकाळी.
देताना?
हा.
हा.
आणा पटापटा पटापटा, चला जरा काम व्हायला पाहिजे.
जाते बाई, आईचं काय चाललंय ते बघते. अरे, तिथं कुल्फीवाले आलेत. मला तर लय पेप्सी खाऊशी वाटली. बाबा, कितीला आहे कुल्फी?
ही 5 रुपयाला आहे, दूध मलाई पेप्सी ती.
हा का?
हो.
पेप्सीची का फक्त?
हो, वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमधली.
हा का?
हा, गुलकंद आहे, पिस्ता आहे, मँगो आहे आणि दूध मलाई पेप्सी पण आहे.
हा का?
हो.
पैसे तर नाही माझ्याकडं. थांबा, मी आईला म्हणते हा माझ्या.
हो हो.
हा हा, थांबा बरं का.
हा, थांबलो तुम.
हा. मम्मी, मला पेप्सी खायची होती.
अगं पैसे नाही ना पण माझ्याकडं.
5 रुपये.
5 रुपये एक रुपये नाही तर 5 रुपयाची काय बात करते तू?
मला लय खाऊशी वाटली.
उधार पान मागून त्यांना देत असले तर.
मला नाही वाटत ते देते म्हणून.
हा, ते तशी उधार कोणाला देत नाही.
आहे का नाही?
एक काम कर ना, त्यांना म्हण ना ठेकेदारांना.
हा. ठेकेदारला का? ओ ठेकेदार, 5 रुपये देता का हो मला?
हा.
माझ्या लेकराला कुल्फी खायची लय खाऊशी वाटली हो, 8 दिवसापासून रडती.
कुल्फी?
हा ना.
बरं बरं, मी ते बाबाला सांगतो, 5 रुपये सुट्टे नाही त्यांना, उद्या देऊ पैसे. बाबा, हिला एक कुल्फी द्या 5 रुपयाची, उद्या पैसे देऊन टाक.
हो. हा, देतो. मग तर उद्या परत कामावर यावं लागेल ना आम्हाला.
हा, या ना मग.
उद्या पगार असतील तुमचे?
हा, उद्या पगार आहे.
मंगळवार आहे ना उद्या?
हा हा.
उद्या पगार आहे. बरं बरं, देतो हा.
काय होते ना तेवढं देऊन टाकू उद्या.
आता लेकराचा नाद आहे, द्यावा लागतो त्याला, काय करता मग.
चालेल.
घेऊ का मग?
हा, घ्या.
घे जाय ग.
चल मम्मी.
बघ के आपले ठेकेदार किती चांगले आहे, पाहिलं का?
हा, लय चांगलं आहे.
ठेकेदार सारखं माणूस नाही बाई.
मग कोणते फ्लेवर देऊ?
हा, जेव्हा चांगला असेल ते द्या.
सगळे चांगलेच आहेत ताई.
अहो, तिने कधीच कोणते फ्लेवर खाल्ले नाही, त्याच्यामुळे तिला एवढं काही माहित नाही.
हे कोणतं आहे?
याला मँगो म्हणतात, मँगो.
मँगो म्हणते.
हो.
बरोबर.
किती रुपये द्यायचे याचे? 5 रुपये ना?
ते देते म्हणले ना आता.
5 रुपये, 5 रुपये पगारा दिवशी देते ना ते ठेकेदार.
हा हा देते ना ते.
ठेकेदार देते, तुम्ही ना काळजी करू पैसे.
हा, आमच्याकडे पैसेच नाही. हा, आम्ही इथं मोलमजुरी करतो आणि 8 दिवसातून पगार होतो, कुठून येणार आहे पैसे सांगा बरं.
हा, देते ना. हा हा. बरं बरं, येऊन द्या, तुमचा पगार झाल्यावर देते ना ठेकेदार मला, तर तुम्ही ना काळजी करू.
हा, त्यांनीच ठेवलेलं आहे आम्हाला इथं ठेकेदार नाही, वॉचमॅनचं करतं काम मी इथं.
हे काय इथे राहत होतो आम्ही.
बरं बरं.
या काय इथं राहतो पत्र्याच्या शेडमध्ये आम्ही.
हो, चालेल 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 चालेल.
आम्ही लय गरीब आहे हो, आमच्याकडे पैसेच नसते.
बरं, नसून द्या ना, 5 रुपये करता कोण तुम्हाला काही म्हणलं का?
हा हो.
घेतली का कुल्फी?
हा, घेतली घेतली. धन्यवाद बरं का बाबा. देते ना 5
हा,
धन्यवाद तुम्हाला.
रुपये. हा.
हो हो हो,
जाय जाय तू.
हा, येऊ का?
या.
हा, उन्हात नका फिरत जाऊ, लय ऊन ताण लागतं बरं का.
हो, धंदा उन्हातलंच आहे ताई, तुम्हाला नाही का उन्हात काम करावं लागतं, मग आम्हाला करावं लागतं.
हा, ते मजबुरीमुळं करावं लागत.
हा, जाय तू.
धरा हे घामेला आणा पटा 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 माल.
हा, आणते आणते.
बरं, तुझे वडील काय करतात मग, तुम्ही इतक्या लांब कामाला आले म्हणल्यावर?
माझे वडील होय?
हा.
माझे वडील काहीच करीत नाहीत. त्यांना बाहेरचं नाद आहे. ते तिकडचंच तिकडंच त्या बायाकडे राहतात. आणि इथं मी आणि माझी आई इथं शेड आहे. हे ठेकेदारांनीच आम्हाला राहायला जागा दिली. इथं शेडमध्ये आम्ही राहतो. परिस्थिती एवढी खराब झाली ना, पहिलं सगळं होतं आमच्याकडं, घर बीर सगळं होतं, पण काय झालं, बापाने दुसरी घरात आणली, मग तीच आमच्या रुबाब करायला लागली. त्याच्यानंतर मग पटलं नाही, दोघांचे रोज भांडणं व्हायचे, आईचे आणि बापाचे. त्याच्यामुळं मी तिथं राहावा तर मी कसं आईला सोडून राहणार?
नाही नाही.
आणि तशी पण ती सावत्र म्हणल्यावर मला लई खडूसवणी करायची. पण कसं आहे ना, दोघांचं पटलं नाही, लई दिवस भांडणं तणणं चालले, पटलं नाही आणि मग घटस्फोट झाला.
असं आहे.
आता काय आहे ना,
जाईन परिस्थिती निघून जाईन, काही राहत नाही. फक्त शिक्षण चांगलं घेतो आणि तुझ्या आईचा पांग फेडतो बाकी काय नाही दुसरं.
हा, शिक्षण चालू आहे. हा.
तुझ्या हातामध्ये आहे अजून बराच टाईम.
तेच ना, आता माझे ना
दिवस निघून जाते, दिवस राहत नाही बसून, दिवस जातेत निघून.
माझे लय स्वप्न आहेत.
हां.
आता मी शिकून आहे ना चांगली काहीतरी होईन आणि मग हे अशा शेडमध्ये नाही राहायची, चांगलं एखादं घर घेईन, माझ्या आईला माझ्यासोबत ठेवीन.
हां. हां. नाही, हां, पण सुरुवात शेडमधूनच करावं लागते. जर परिस्थिती वाईट असली तरच माणूस चांगलं शिक्षण घेतो.
हा, ते तर आहेच.
परिस्थिती लय सधन असली ना तर शिक्षणामध्ये नाही येत काही इंटरेस्ट राहत. पण आता तुझी परिस्थिती नादान आहे, तर तुझ्या आईची परिस्थिती आणि तुझी परिस्थिती सुधारवण्याकरता तू चांगला IPS वगैरे असं काहीतरी कोर्स करून शिक.
हम्म. बाबा, तुम्ही चांगले शिकलेले दिसतात.
शिकलेलं नाही, मी शिकलेलं असतो तर मग मी काय आले एवढा हे झाला असतो रे बाई. पण आता लोक पेपरला इकडं तिकडं वाचतो ना, त्याच्यामुळं सांगतोय मी.
हा, ते पण आहे. हा हा.
काही असे गोरगरिबांचे मुलं आहे ना, IPS असे IAS असे झालेले आहेत.
IAS. हम्म.
गरीब परिस्थितीतूनच मनुष्य जाणकार असतो. जाणकार झाला का त्याला त्या परिस्थितीची जाणीव असल्यामुळं तो अभ्यास मन लावून करतो.
बरोबर आहे.
हां, त्याच्याकरता तू मन लावून अभ्यास कर आणि चांगल्या डिग्रीनं पास हो आणि IPS MPS काहीतरी कर आणि चांगल्या सर्व्हिसला लाग बाई.
मी करते. हा. हा.
तुझं कल्याण होईन, तुझ्या आईचं कल्याण होईन. हां, वडिलाचं काही विचार करूच नको तू.
हा. बरोबर.
वडिलाला वाटलं पाहिजे आपण ती मंडळी सोडून आपल्याला पस्तावा झाला म्हणून.
हा, ते तर आहेच.
हा, अशी परिस्थिती येईन तुझी.
आज ना उद्या तर होईनच ना पस्तावा त्यांना. मी एवढं पोरगी सोडून दिली.
हो हो, जाई ना. पण तुम्ही एकदा सुधारले ना, तुम्हाला काय त्यांचं घेणं आहे? तर जेणे तुमचं जर घेणंच नाही त्यांना, तर तुम्हाला तरी काय त्यांचं घेणं आहे?
ठेवलं.
तू चांगली होय, हुशार हो, चांगलं मार्क पाड आणि चांगल्या मार्काने पास होऊन चांगल्या व्यवस्थित तू हँडल कर सगळं.
बरोबर आहे.
ज्याने चोच दिली ना तो चारा देतो. वरचा लय पक्का आहे, वरच्यावर भरोसा ठेव आणि व्यवस्थित तू राहा, बाकी काही नाही.
हम्म, बरोबर आहे.
हां.
मी नाही नाही मी चांगलाच अभ्यास करणार आणि चांगली मार्काने पास होईन, म्हणजे कसं मी आणि माझी आई चांगली राहीन.
हो हो. हां. हो हो. हा, आईला विसरू नको बरं का मात्र.
नाही नाही.
कारण इतकं काबड कष्ट करून तुझ्या आईनं तुला शिक्षण द्यायचं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. शिक्षण काय स्वस्त आहे का?
बरोबर आहे.
शिक्षण फार महाग असतं ताई.
नाही.
त्याच्यामुळं तू चांगलं शिक आणि मोठी हो. आणि ज्या वेळेला तू चांगली डिग्रीनं पास होत नाही त्यावेळेला मला, मी जर जगलो असतो तर मला भेटायला येतो मात्र.
हम्म. तुम्हाला नक्कीच भेटायला येईन. जगलं असं कशाला म्हणता, येईन, नक्कीच येईन मी तुम्हाला भेटायला.
हा हा, नाही नाही, आता काय भरोसा असतो का माणसाचा? तर तुम्हाला भेटायला ये एवढी माझी विनंती तुला, बाकी काही नाही.
बरोबर आहे. बरं, तुम्ही चांगलाच सल्ला दिला मला.
तर मला तुझी परिस्थिती बघून मला तुझ्याविषयी फार आदर आणि हे वाटलंय. तर तुला अजून एक पेप्सी माझ्यातर्फे धर तुला, बरं का बाई. हां, पैसे कुठं जात नाही, पैसे येते.
बरं बरं.
मस्त पैसे कमवतो आम्ही, पण तुझ्यासारख्या परिस्थितीवाल्याला जर मदत केली तर भगवान आमच्याकडे बी पाहिन ना काहीतरी, असं असतं ताई.
हां. बरोबर आहे.
हां.
बाबा, तुम्ही चांगलाच सल्ला दिला मला. मी चांगलाच मन लावून अभ्यास करेन.
हो हो हो.
चला, येऊ का?
या ताई, या या.
हा हा.
काय परिस्थिती आहे, अशी परिस्थिती कोणावर येऊ नये. बाई चांगली जर शिकली ना त्यांची परिस्थिती निघून जाईल आणि तिचं कल्याणच होणार आहे. कारण अशा परिस्थितीतून आलेले लोक मोठे झालेले मी बाई धंदा करता करता बरेच जण पाहिलेले आहेत.
बाबांनी मला अजून एक कुल्फी दिली. काम करते, मम्मी दिसू राहिली. मम्मी इकडे ये.
काय ग?
इकडे ना.
आले आले. काय ग निकू?
अगं एक ते ठेकेदारांच्या म्हणण्यावर मला कुल्फी दिली ती बाबांनी, आणि एक अशीच दिली एक.
हा.
मग तू खाय तर.
अगं तूच खाय ना.
खाय ना.
नको मला, तू उपाशी, तू खाय. एक तर घरात तूप नाही, साबुदाणा नाही, काहीच नाही पहिलंच, तू उपाशी राहशील, तूच खाय, नको मला.
अरे खाय ना.
नको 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 मला.
एवढं उन्हातान्हाची काम करते, थोडं बरं वाटन.
त्यांचा उरला ना, त्यांचा डबा उरला ना मग मी खाईन. मग ते ठेवतेच ना साईडला त्यांचे डबे, मग मी घेईन खाऊन त्यांच्या डब्यातलं, मग तू खाय.
मम्मी मी आता आहे ना ठरवलेलं आहे, त्या बाबांनी पण मला सल्ला दिला. मी आहे ना आता एवढा अभ्यास करीन ना, रात्रंदिवस एक करीन, पण अभ्यास करून आहे ना चांगले मार्क आणीन आणि एखाद्या मोठ्या जॉबला लागन चांगल्या.
हां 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 हां. मला हेच पाहिजे होतं, माझ्या मनात हेच होतं. हा तू चांगली मोठी होऊन चांगली काहीतरी झाली पाहिजे, आहे का नाही?
म्हणजे आपण कसं आहे ना दोघीजणी कुठंतरी असं घर घेऊत आणि तिथं राहूत.
हां हां.
आपल्याला तर आता केलं बेघर.
बेघर केलं, बेसहारा झाला ग आपण, काय करते आता, लय मजबुरी आहे बाई. तू चांगला अभ्यास कर, रात्रंदिवस एक कर, मी तुझ्यासाठी रात्रंदिवस एक करीन मी, पण मी पैसे कमवून ते फी बी सगळं काही करीन मी, मी आहे ना.
आता तेच ना, फीचं पण लई टेन्शन आहे बाई. पण काय ना, कॉलेजमध्ये एक योजना आलेली बरं का, कमवा आणि शिकवा. त्याच्यात मी काय करीन, हे करीन म्हणजे हा नाही, थोडंफार काम करायचं असतं कॉलेजचं, वह्या पुस्तकाचं याचं त्याचं, मग त्याच्यात कसे थोडेफार पैसे भेटतात, मग तेच पैसे घेऊन मी फी भरून टाकीन.
हां. पार्ट टाईम. हां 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 हां. ता ता ते आहे.
म्हणजे कसं तुला जास्त ताण नाही व्हायचा. आणि कॉलेजमध्येच ते काम केल्याच्या नंतर अभ्यास पण करीत जाईन, रात्री घरी आल्यावर पण करीत जाईन.
हां ते बरोबर आहे बाई. माझं आहे ना आता पोरग तूच आणि पोरगी तूच. हां पोरात आणि पोरीत काय आहे बरं सांग बरं?
हा ते तर आहे. काहीच अंतर नाही आता.
काहीच अंतर नाही आजकाल, पोरीच हे लय मोठे होत्यात माहिती आहे का? चल येऊ का मी परत, ते ठेकेदार आरडतील मला.
हा हा
परत नाही गेल्यावर परत मला कामाला नाही ठेवणार, देते ना हाकलून. हा त्यांना तेच लागत.
बरोबर, हळूहळू कर बरं का काम.
हा.
चल, ते भांडे पडलेत, मी ते घासून घेते.